तर मंडळी, आज आपण आलोय भुईमुग कशी पेरतात किंवा सोयाबीनची पेरणी चालली कशा पद्धतीनं घात आहे किंवा आज नितीनजी कचरे यांना एक नामांकित असा सुंदर बडाव आणला आहे. त्या संदर्भात हा उजव्या साईडचं जे आहे बघताय तो नितीन दाभाडे यांची बावधन यंत्रासाठी नवीन खरेदी हा बैल आहे. आणि आत्ता आपण आलोय ते सोयाबीनला आज घात कशी आहे, भुईमुग बाबा कशा पद्धतीनं पेरला जाणार आहे किंवा घात 2-4 आठवडे झाले येतोय जातोय पाऊस, आज जरा बऱ्यापैकी वातावरण आहे. 2-4 दिवस झालं बाबारी लगबगीने चालू आहेत आणि आज सहज जाता जाता आपण बघितलं इथं बैल चालू होती, सहज आलोय आणि नितीन कचरे यांना एक देखणा आणि सुंदर सुरेख आणि रुबाबदार असा बडाव आणलाय. तर त्यांच्या बैलासोबत झोपलाय तो संतोष दाभाडे, त्यांच्याकडे ही दोन चांगली नामांकित बैल आहेत, चांगल्या पद्धती शेती ते करतात. तर एक दिवस त्यांची बी आपण मुलाखतद्वारे माहिती घेणार आहोत की कशा पद्धतीने त्यांना शेती केली. आणि ही जी बैल पाहताय ही दोन, एक अशोक श्री अशोक दाभाडे यांचा हा डाव्या साईडचा बैल आहे आणि उजव्या साईडचा जो आहे तो श्री मानसिंग धनसिंग कचरे, त्यांचा बी खिलार क्षेत्रात चांगला नाव आहे आणि त्यांना बी चांगली जातीवंत सुरेख देखणी सुंदर रुबाबदार अशी बैल मारकी ही पहिल्यापासून जे श्री धनुआप्पा होते त्यांना बी पाळलेली आहेत. आणि हा बैल रुबाबदार सुंदर मोठ्या मापाचा आहे, पहिल्यापासून त्यांना पाळायची सवय. आणि बैलाची जातकोत कशी ओळखायची तर ती पहिली जुनी जाणकार मंडळी होती, ती चांगली बैल पारख होती आणि त्यांचाच वारसा ही सर्व मंडळी चालवतात. आता हा बैल अलीकडचा श्री अशोक दाभाडे यांना हा जयदेवमधनं आणलेला आहे, नामांकित सोमनाथ वरखरवाडीचे चोरगे यांचं मार्गदर्शनाखाली यांना तो बैल आणला आहे. अतिशय चांगला चालतोय, समाजाच्या दृष्टीने बी चांगला आहे. दोन्ही बैल रुबाबदार आणि देखणी सुंदर अशी छान बैल आहेत. अप्रतिम अशी चालणारी ही दोन बैल पाहताय आपण. आणि आज सांगावंसं वाटतंय बऱ्यापैकी बावधन पंचक्रोशीतील पेरणी उरकत आलेली आहे. ट्रॅक्टरला घात नसल्यामुळं माणसं वावरं तयार करून का होईना पण चांगली अशी पेरणी ह्या वर्षी बैलावरच झालेली आहे. ट्रॅक्टरवर ज्यांना ज्यांना पेरलं आहे ते ट्रॅक्टरच्या खालचं उगवलं नाही किंवा वावरं कडक आली पाऊस असून देखील. त्यामुळं आज आपण इथं आलो आणि सुंदर आहेत, जबाबदार चालतात आणि सर्वांच्या सहकार्यातून यूट्यूब असेल, फेसबुक असेल, आपला चॅनल सबस्क्रायबर माणसं करत आहेत आणि चांगल्या प्रतिक्रिया येत आहेत की बाबा तुम्ही चांगली बैलं दाखवताय किंवा माहिती सांगताय, त्याबद्दल बघणाऱ्यांचं सर्व यूट्यूब असेल, फेसबुक असेल, त्यांचं प्रथम धन्यवाद आणि असं सहकार्य करत राहा.